नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटाला मोठं खिंडार. अजित पवार गटाच्या या बड्या नेत्याची अजित पवार गटाच्या या बड्या नेत्याची शरद पवार गटात होणार घरवापसी, राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवानंतर भाजपने आत्मचिंतन सुरू केलं असून अनेक महत्त्वाच्या बैठका, चर्चासत्र भाजपकडून आणि सत्ताधारी पक्षाकडून राबवण्यात येत आहे. मात्र हे सर्व सुरू असताना एकीकडे सत्तेत मित्रपक्ष असलेल्या अजित पवार गटावरती भाजपच्या नेत्यांकडून आणि आर एस एस संघटनेकडून अजित पवार गटाला पराभवाचं कारण दाखवण्यात येत आहे. मात्र यामुळे अजित पवार गट आक्रमक झाला असून अजित पवार गटाने देखील सत्ताधारी मित्रपक्षाला कडक इशारा देत आम्ही आमचा निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र आहोत, एवढंच काय तर भाजप पक्षामुळेच लोकसभा निवडणुकीत आमचा पराभव झाला असं म्हणत ठणकावलं आहे. दरम्यान एकीकडे हे सर्व सुरू असताना दुसरीकडे मात्र अजित पवार गटाचे नेते आणि माजी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या संपर्कात असून लवकरच अजित पवार गटाचे नेते आणि आमदार नरहरी झिरवाळ शरद पवार गटात घरवापसी करणार अशी चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान नरहरी झिरवाळ सध्या राज्याच्या विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत आणि अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिंडोरीतील आमदार देखील आहेत. मात्र अजित पवारांसोबत ते असले तरी देखील त्यांचं वर्तन हे मात्र शरद पवारांसोबत असल्यासारखं आहे. कारण लोकसभा निवडणुकीतही त्यांनी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार भास्कर भगरे या शरद पवार गटातील उमेदवाराच्या प्रचारात सहभागी होऊन आपली भूमिका दाखवून दि आपली भूमिका दाखवून दिली होती आणि आजही त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या होर्डिंगवरती आणि वर्तमानपत्रातील जाहिरातीवरती शरद पवार यांचा फोटो वापरल्यानं यांची शरद पवार गटात घरवापसी करण्याची मानसिकता असल्याचं दिसून येत आहे. इतकंच नाही तर नरहरी झिरवाळ यांनी नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीचे उमेदवार असलेल्या संदीप गुळवे यांना जाहीर पाठिंबा दिला. एवढंच नाही तर संदीप गुळवे यांच्यासाठी काम करा असे आदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिल्याची माहिती देखील समोर आली आहे. दरम्यान अजित पवार गटानं अर्थात नरहरी झिरवाळ यांच्या पक्षानं महेंद्र भाऊ सर यांना उमेदवारी दिली असताना नरहरी झिरवाळ यांनी मात्र विरोधी पक्षातील उमेदवार असलेल्या गुळवे यांना पाठिंबा दिल्यानं आश्चर्य व्यक्त केले जात आहे. त्यामुळे निश्चितपणे नरहरी झिरवाळ शरद पवार गटात घरवापसी करणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या सं दरम्यान नरहरी झिरवाळ यांनी लोकसभा निवडणुकीतही भाजपच्या भारती पवार यांचं काम न करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांचं काम केल्याचे अनेक पुरावे भाजप नेत्यांनी समोर आणले होते आणि आता मात्र पुन्हा एकदा नरहरी झिरवाळ यांनी आपल्या होर्डिंगवर शरद पवारांचे फोटो वापरले आणि विरोधी पक्षातील उमेदवाराला पाठिंबा देणे यामुळे नरहरी झिरवाळ हे शरद पवार गटात हे शरद पवार गटात घरवापसी करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. मात्र नरहरी झिरवाळ यांनी जर शरद पवार गटात घरवापसी करण्याचा निर्णय घेतला तर ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जाणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.